रत्नागिरीतील गोरगरिबांसाठी सुरू झालेल्या भगवान सांबरे मोफत रुग्णालयात आता रत्नागिरीकरांसाठी मोफत सीटी स्कॅन सेवा सुरू करण्यात आली. या सेवेचा शुभारंभ नुकताच jijau संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. गोरगरीब रुग्णांना सीटी स्कॅन करण्यासाठी मोठी रक्कम मोजावी लागत होती. ही बाब खर्चिक असल्यानं गोरगरीब रुग्णांसाठी सीटी स्कॅन सेवा उपलब्ध करून देण्याचा निर्धार निलेश सांबरे यांनी केला. आता सीटी स्कॅनसाठी रुग्णांना एक रुपयाही भरावा लागणार नाही. तसंच या रुग्णालयात आता मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियाही करण्यात येणार असून लवकरच रत्नागिरी जिल्ह्यात कोणीही मोतीबिंदू रुग्ण राहणार नाही, असा विश्वास निलेश सांबरे यांनी व्यक्त केला.
खूप आनंद वाटतोय का आज 22,500 बांधवांनी, भगिनींनी त्या हॉस्पिटलचा हे घेतलेला आहे, विनियोग उपयोग घेतलेला आहे. ज्या उद्देशाने हे रुग्णालय सुरू केलं ते खरोखरच सार्थकी झाल्यासारखे वाटतंय. ज्याप्रमाणे हॉस्पिटलचे कर्मचारी, डॉक्टर्स चांगले सेवा देतात, त्याप्रमाणे येणारे सर्व रुग्ण तेही प्रामाणिकपणे मंदिरात आल्यासारखे तेही सेवेचा उपभोग घेत असतात. ते बघून खूप आनंद वाटतोय. आज CT स्कॅनचं उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर डोळ्यांच्या शस्त्रक्रियेचे जवळजवळ 600 रुग्ण आपले पेंडिंग होते आई बाबा, त्यांनाही आजपासूनच जवळजवळ दिवसाला 25 ते 30 लोकांच्या शस्त्रक्रिया करून हा रत्नागिरी जिल्हा हा मोतीबिंदू मुक्त करण्याचं स्वप्न आम्ही पाहिलेलं आहे. आणि येत्या वर्षभरामध्ये एकही बांधव, एकही भगिनी मोतीबिंदूच्या आजाराने घरी राहणार नाही अशा प्रकारची व्यवस्था करण्यात येईल. आता तरी आचारसंहिता संपल्यानंतर गावगाव जाऊन मेडिकल कॅम्प घेऊन गावगावातील बांधव, भगिनी, आई वडील यांना उपचारासाठी इथे आणून बरं करण्याचं काम jijau करेल.
नगरपालिका इलेक्शन आहेत, या इलेक्शन नगरपंचायत या इलेक्शनमध्ये.